आमटी.
तर आमटी दिसते तुम्हाला म्हणल्यावर.
हे काय? हे काय आहे? डाळ. ही कसली डाळ आहे?
मसुरीची डाळ आहे, मुगाची डाळ सांगते.
त्याला फेस आला आहे.
ओ, ती भिजत घातली, फेस कसं येईल?
हे काय?
तुम्ही शांत बसा, काय बी नका बडबड करू.
हे काय आहे?
दुधी भोपळा.
हे करते का दुधी?
दुधी भोपळा तुम्हाला आवडतो ना?
हा, अरे हे दुधी दुधी फिदी नको करू.
त्यातनं दूध येतं, त्यातनं दूध येतं का?
दूध नको करू. दुधी भोपळा नको, आवडत नाही मला ते.
मग काय करू, दोडका करू का?
दोडका नको न कारलं नको. कारलं तर अजिबात नको.
कारलंच करणार आहे, नाहीतर मग आहे ना.
नको, कडू लागतं कारलं.
हो, हे कडू लागतंय, ते असं लागतंय, ते तसं लागतंय.
हं?
तुम्हाला चांगलं काय आता करून घालावं?
काय चांगलं घाल की करू.
हो, काय चांगलं करून घालायचं? हे तर पौष्टिक आहे, हे खातात बनवून.
पौष्टिक म्हणजे
मग
पोटाला लागतंय ते असं खायचं का? आरबाट चारबाट.
आरबाट चरबाट आहे का ते? दुधी भोपळा खाल्ल्याला आरबाट असतो का?
आरबाट. अरे दुधी खाती दूध.
तुम्ही का बसावं, तुमच्यामुळे ते पोरं सुद्धा भाज्या खाय नाही ते.
कारलं नको न दूध नको. अरे भाजी कशी अशी चमचमीत बनवायला लागते, मेथी फिती.
लय तेलकट, लय तिखट असलं खायचं नसतं.
ते ते तेल तेलकट चांगली मस्त चमचमीत करायला लागते भाजी, कळलं का?
खात नाहीत तसलं तर तिथंच तीन वेळा त्या पोरांना तसलं खायला शिकवचाल. काय घ्या, काय बोलले मोकळी बडबड बडबड करता हो तुम्ही?
हा?
हा, हे नको ते नको, असेल ते खावा ना, असेल तसं राहावं माणसानं.
मी
कारलं नको, दुधी भोपळा नको, दोडका नको, आणि तुम्हाला आहे ना
तरी
अरे मी खातो तर चांगलंच खातो असं.
वांगी नको,
वांग, टमॅटो नको.
तसलं काय नको. मग काय खायचं?
फक्त चांगलं असं शेलकं.
चांगलं. शिलकी जीभ आहे चांगली, बघू जीभ कसली आहे, लय शिलकी आहे.
हा. हे असलंच चांगलं लागतं.
हा
हुशार आहे तुम्ही. आणि ते काय त्या पोरांना बी शिकवत असलंच.
हम्म. चांगलं चुंगलं खायला लागतं.
चांगलं चांगलं खायला लागतं.
हा. सकाळ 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 चांगलं चांगलं लागतं खायला.
आगावपणाच लय करायचा. होय, आणि संध्याकाळी कसलं बी येडं
संध्याकाळ
हां, संध्याकाळचं पण चांगलं लागतं ना, दिवसा पण चांगलं लागतं.
बागडं चालतं का?
हां, कळलं का?
गा बसा.
आणि तुला बनवायचं जमत नाही ना?
मग काय हातानं बनवून खाणार आहे का?
नको नको बनवू, चल.
बनवा मग.
अरे हातानं बनवून खाईल, तू समजू नको मला.
मग बनवा ना, चांगली गोष्ट आहे.
हां.
तीच खाता येतंय का? हाय ते हातातलं नीट सगळं सांडमांड करून खाताय बारक्या पोरावानी.
हं? बारीक आहे का मी?
मग काय कसं सांडलं ते?
हा, मोठा झालोय की आता.
ह,
हा.
ते दिसतंय की तुम्ही लय मोठं झालाय ते.
आता एवढा मोठा
हे कसं सांडलं इथं? हा,
म्हणाल द्या म्हणाला
खायला बी येत नाही. नाही मान्या खात.
खात मागाशी हात
म्हणा
मान्या हुशार आहे.
घालून खात होत.
मान्या बसलाय तुम्हाला राखान.
म्हण्या म्हणू.
कुछ खाने को दे रे.
त्या दाजींचं असंच चालायचं.
खाने को दे रे बाय.
चला बाय सगळ्यांना. कसं करायचंय तसं करू. मी तुम्हाला डबा देत नसती, तुम्ही बाहेर खायचं.
कुठं?
मी भोपळाच करणार आहे.
बाहेर भोपळा ना गे, हे भोपळ चांगलं बनव एखादं.
चांगलं काय बनवायचं?
दे भाजी करून मला म्हणते मला चालू.
हा.
हा?
चांगलं काय बनवायचं?
बनवायचं चांगलं सुकट फिकट काहीतरी.
हा, वाशात खात नाही.
हं? हा, मला चालतं वाश.
मी बनवतच नसती तर तुम्ही काय चालतं म्हणताय? सुकट काय दिली का पाठवून?
मटकी बिटकी बनव.
गावाकडून पाठवून दिली का सुकट?
मिसळ.
हं?
हो, एका एकाचे एक एक चव. इकडून एक म्हणतोय मिसळ बनव, दुसरं तुझं.
पनीर.
हा, तुम्ही इथं हॉटेल मॅनेजमेंट नाहीये ऑर्डरी सोडायला.
मग हॉटेलचा
सगळ्या वस्तू आहे, तुला बनवायचं जमतं का?
नाही बनवायचं जमत.
मग
मालक कोण आहे माहिती का? तो तिथं बसलाय.
तुम्हाला जमतंय ना?
हा काय हे काय बनवायचं जमत नाही.
जमतंय ना तुम्हाला? खायला येतं का नीट सगळं सांडमांड करता?
हा.
मालक बघ तिथं बसलाय, मॅनेजर हॉटेलचा.
आगाव झालाय तुम्ही तिघच्या तिघ. तुम्हाला 4-4 दिवस आहे ना ज्या नाही दिलं पाहिजे.
हो मॅनेजर काका, सांगा की लावाय.
खात्यात खात्यात ते ना खाऊन पिऊन घराचं वास मस्त आहे सरा.
जेवणाचा मॅनेजर बघितला काय बसला इथे? हा?
असं
सांगू का पगार कमी कराय?
सांगू का?
काय?
ए.
काय पगार आठवले सांगू का पगार कमी कराय? हा,
कमी कर रे पगार.
आगाव कुठली तिनेच्या तिने. मी तुम्हाला त्या हातानं बनवा आणि खा. चला, आपण खरंच बनवून घेऊया दुधी भोपळ्याची भाजी.
हातांना.
हो का, दुधी भोपळा किती मस्त.